Audio Jungle. Audio Jungle.
Solapur लष्कर सिव्हिल रस्त्यावरील मा गणेश मूर्ती विक्री केंद्रात श्री गणेश मूर्ती विक्रीचा मोठ्या थाटात शुभारंभ करण्यात आला. मा सर्व्हिसेसचे सर्वेसर्वा किशोर वटवटवाले हे गेल्या तीन वर्षापासून सोलापूर, कोल्हापूर, धाराशिव यासारख्या इतर शहरातून श्रींची शास्त्रशुद्ध, सुबक, सुंदर व आकर्षक मूर्ती आणून योग्य दरात विक्री करतात. यंदाही आपल्या मा गणेश मूर्ती विक्री केंद्रात श्रींची विधिपूर्वक पूजा करून श्री गणेश मूर्ती विक्रीचा मोठ्या थाटात शुभारंभ केला. यावेळी मूर्तिकार प्रसाद कल्याणम, महेश कल्याणम, गोपी वटवटवाले, सीताराम गुंगेवाले, विजयसिंग गुंगेवाले, सुरेश मनसावले, शंकर पुणेवाले, धर्मराज चौधरी, अमर कजाकवाले, राम चौधरी, लखन फटफटवाले, शुभम कोलाकाटी, करण कोलाकाटी, गुलाब चौधरी यांच्यासह बहुसंख्य गणेश भक्त उपस्थित होते.